हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आज सोमवार आहे अँड आज आपण काही मेसेजेस जे आहोत ते शिवशक्तीकडून घेत आहोत.
ठेव त्याला तिथे ठेव, तिथे ठेव ठेव.
म्हणजे शिवशक्ती आपल्याला आज काही गायडन्स देऊ इच्छित आहे, कारण की आज श्रावणातला सोमवार आहे आणि तशी एनर्जी ही पीक होत आहे. सो पाहूया नेमकी कलेक्टिव्हची एनर्जी काय आहे आणि त्यामध्ये आपल्याला डिव्हाइन गायडन्स काय मिळतंय, तर ते आपण पाहूया. तोपर्यंत तुम्हीही तुमच्या सिच्युएशनवरती मेडिटेट करा. तुमच्या मनामध्ये जे काही प्रश्न आहेत त्यावरती मेडिटेट करा. Take a deep breath. Okay, तर नक्कीच येथे दिसून येत आहे जी काही एनर्जी आहे हर्मिट मोडची आहे. येथे दिसून येत आहे जे कोणी पीपल सध्या हा व्हिडिओ पाहत आहेत, खूप जास्त बॉटमची एनर्जी आपल्याला जाणवत आहे की सध्या त्यांना समजत नाहीये की हे सगळं काय सुरू आहे, की आमच्या जीवनामध्ये सतत सतत असे चेंजेस का होत आहे. कधी कधी आम्हाला फिलिंग गुड वाटतं, कधी कधी खूप फ्रेश वाटतं, हॅपी हॅपी वाटतं आणि दुसऱ्या क्षणाला किंवा दुसऱ्याच टाईमलाईनमध्ये गेल्याच्या नंतर खूप एक प्रकारे दुःखी एनर्जी वाटते. असं वाटतं की ह्या जगामध्ये आपलं काहीच नाहीये आणि किती दिवस आपण हेच करणार, यामधून काही आउटपुटही मिळत नाहीये आणि कलेक्टिव्हची एनर्जी खूप जास्त इमोशनली ड्रेन झालेली आहे. किंवा असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये सध्याची जी काही सिच्युएशन आहे त्यामध्ये इतकं डिप्रेशनमध्ये ते आहेत की मे बी काहींच्या बाबतीमध्ये ते काही मेडिसिन्स सुद्धा घेत असतील. तर जे पाहिजे आहे ते मनासारखं होत नाहीये किंवा जे काही सध्या सुरू आहे जीवनामध्ये त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांना आनंद एक प्रकारे वाटत नाहीये, कारण की जे काही कार्य ते करत आहेत मे बी सगळे काही आहे त्यांच्याकडे, फायनान्शियली दृष्ट्या सगळं काही व्यवस्थित आहे, लाईफ सुद्धा सध्याची चांगली आहे, कारण की येथे आपल्याला दिसून येत आहे फाईव्ह ऑफ पेंटिकलचं कार्ड रिव्हर्समध्ये आलेलं आहे. सो फायनान्शियल इश्यू त्यांचे हील झालेले आहेत, आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या दूर झालेल्या आहेत अँड ते त्यांचं कार्यही मनापासून करतात, कार्य करतात. पण अचानकच असं काहीतरी होतं की त्यांना करावंच नाही वाटत, काहीच करावंच वाटत नाही. असं वाटतं शांत बसून राहावं नुसतं, कुठं बाहेरही जाऊ नये, कुणाशी बोलू नये किंवा सगळ्यांपासून आयसोलेशनमध्ये जसं कोरोनाच्या पिरियडमध्ये लोक राहत होते तसं कुठंतरी आयसोलेट होऊन राहावं, काही भावनाही व्यक्त करू नये किंवा कोणाचं काही ऐकूनही घेऊ नये, अशा प्रकारची सिच्युएशन येथे दिसून येत आहे. मे बी असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये ही सिच्युएशन आहे. तर काही जे पीपल आहेत ते येथे दिसून येत आहे मेडिटेटिव्ह स्टेटमध्ये आहेत. सो हे कार्ड येथे इंडिकेट करत आहे की खूप जी काही सिच्युएशन आहे ती एकांताची आहे, एकटं राहायचं आहे त्यांना. म्हणजे सध्याची जी काही चालू आहे त्यामध्ये त्यांना कुठलाच मार्ग दिसत नाही आहे. They are in waiting period, वाट पाहून पाहून थकलेले आहेत. मे बी ती वाट कुणाच्या तरी संभाषणाची आहे, कुणाच्या तरी येण्याची आहे, काहीतरी मिळण्याची आहे. मे बी ते त्यांच्या रिलेशनशिपच्या संदर्भात आहे, जॉबच्या संदर्भात आहे, आयदर किंवा एखाद्या बिझनेसच्या संदर्भात आहे, किंवा कुठून तरी मनी, पैसा येणार आहे त्या संदर्भात आहे, एखाद्या नात्या संदर्भात आहे, डिव्हाइन लवच्या संदर्भात ही एनर्जी आपल्याला इथे पिक झालेली आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की हे काही घडत नाहीये, सारखं सारखं वाट पाहून पाहून दिसतोय. हे मॅन खूप जास्त वाट पाहत आहे, it's energy and he energy आपल्याला दिसून येत आहे. कम्युनिकेशनची कोणीतरी खूप जास्त वाट पाहत आहे, काहीतरी ॲक्सेप्ट केलेलं, काहीतरी त्यांची अपेक्षा आहे, तर ती अपेक्षा कधी पूर्ण होईल याही बाबतीमध्येही वाट पाहण्याची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच जे काही डिव्हाइन लव आहे, मे बी काही कनेक्शन आहे, soulmate connection, karmic connection or twin flame connection, तर त्याही संदर्भामध्ये खूप जास्त कन्फ्युजन आहे. कारण की येथे दिसून येत आहे काही पीपल्सच्या बाबतीमध्ये पर्सन जे आहे ते घोस्ट करत आहे, त्यांच्यापासून दूर निघून गेलेले आहेत किंवा काही कम्युनिकेशन नाही आहे, सायलेंट आहेत. तर अशा प्रकारची एनर्जी आपल्याला येथे दिसून येत आहे आणि त्यामुळे एक कुठेतरी हार्ट पेनची सिच्युएशन आहे, हार्टब्रेकची सिच्युएशन आहे. They are numb out, म्हणजे काहीच बोलणं होत नाही, सो त्यामुळे किंवा काहीच अपेक्षित जे आहे ते मिळत नाहीये, ते पुढे ढकललं जात आहे. सो त्यामुळे येथे जी एनर्जी आहे ती खूप जास्त आपल्याला दिसून येत आहे. थोडीशी फ्रस्ट्रेशनची आहे, दुःखी आहे, सॅडनेसची आहे, उदासीनता आहे. एक काळे ढग जसे येतात, एखाद्या काळे ढग नाही म्हणताय ना, बट एक धुवा धुवासा म्हणजे धुकं धुकं असं पसरलंय सगळीकडे, अशी एनर्जी येथे दिसून येत आहे. बट यामध्ये आपण पाहूया, डिव्हाइनला विचारूया नेमकं ह्यामध्ये काय सिच्युएशन चेंज होत आहे, कारण की जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे they are very spiritual and दिसून येते खूप जास्त दुसऱ्यांची मदत करत आहे. अँड हाही प्रश्न डिव्हाइनला विचारत आहे की आम्ही सगळं का करायचं, आम्ही खूप दिवस झाले आम्ही प्रत्येक गोष्ट करत आहोत, मनापासून करत आहोत, मे बी काही सर्व करायचं असेल, काही त्यांचं जे कार्य आहे तेही प्रामाणिकपणे करत आहेत, तरीसुद्धा एक दुःखी एनर्जी आहे, एक सॅडनेसची एनर्जी आहे, कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे ती खूप जास्त उदासीनतेची आपल्याला दिसून येईल. या बाबतीमध्ये डिव्हाइन आपल्याला काय गाईड करत आहे? मोस्टली एनर्जी डिव्हाइन लवच्या संदर्भात आहे अँड फायनान्सच्या संदर्भात येथे दिसून येत आहे. मे बी काहींचे पैसे अडकलेले आहेत किंवा काहींच्या बाबतीमध्ये कुठून तरी पैसे मिळणार आहे, त्याही संदर्भामध्ये ते कन्फ्युजनच्या सिच्युएशनमध्ये आपल्याला दिसून येत आहे. सो यावरती डिवाइन गायडन्स आपल्याला काय मिळत आहे, शिवशक्तीची एनर्जी जाणवत आहे, तर आपल्याला त्यामध्ये गायडन्स काय मिळते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करत आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, divine energies, please guide me. Archangel Michael, please guide me. My ancestors, please guide me. Thank you so much. या तुमचे पर्सनच्या मनामध्ये सध्या काय भावना आहेत ते आपण पाहूया. ते तुम्हाला काही गोष्टी सांगू इच्छित आहेत, तर ते काय आहे ते आपण चेक करूया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. ओके, तर नक्कीच येथे जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहे, मे बी ते जेमिनी, लिब्रा, ॲक्वेरियस म्हणजे मिथुन, तूळ आणि कुंभ राशी यामध्ये इंडिकेट होत आहे. तर नक्कीच सध्याची जी काही एनर्जी आहे त्यांची, तर खूप जास्त त्यांना ट्रिगर मिळालेले आहेत लहानपणी, मे बी त्यामुळे ते तुमच्याशी काही गोष्टी ज्या आहेत त्या कम्युनिकेट करत नाही आहेत. काही त्यांना भीती आहे, फिअर आहे, असू शकतं लहानपणी अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत त्याची भीती त्यांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे त्यांना काही गोष्टी ॲक्सेप्ट करण्यामध्ये किंवा कमिट करण्यामध्ये त्यांना थोडेसे प्रॉब्लेम्स जाणवतात, भीती वाटते त्यांना ह्या गोष्टींची. तर याही बाबतीमध्ये दिसून येत आहे. काही चाइल्डहुड ट्रॉमा आहेत, काही लहानपणाच्या गोष्टी अशा घडून गेलेल्या आहेत की त्यांना खूप जास्त कंट्रोल केलेला आहे, कुणीतरी खूप जास्त दबावात घेतलेला आहे अँड त्यांनी ते खूप पाहिलेलं आहे. एक इमोशन्स जे आहेत ते सतत त्यांनी त्यांना वाट मोकळी करून दिलेली नाहीये कधी. त्यांची इमोशनल जी साईड आहे त्याला सतत सांगण्यात आलेलं आहे की तुला इमोशन दाखवायचे नाही आहेत, तुला स्ट्रॉंग बनायचं आहे, तुझ्यातील जी काही इमोशनल साईड आहे ती कधीही बाहेर येऊ द्यायची नाही आहे. तर या प्रकारे त्यांची जडणघडण झालेली आपल्याला दिसून येत आहे. मे बी असू शकतं काही त्यांच्याकडून लहानपणी चूक सुद्धा घडलेली असू शकते अँड त्याचाही इम्पॅक्ट त्यांच्या जीवनामध्ये आहे. मे बी काहींच्या बाबतीमध्ये लहानपणाची जी सिच्युएशन आहे ती खूप जास्त क्रिटिकल येथे असू शकते. लहानपणी एखादी अशी घटना घडलेली आहे ज्यामुळे त्यांचा त्या पूर्ण लाईफवरती त्याचा इम्पॅक्ट आहे त्या गोष्टीचा. मे बी काही बाल शोषण वगैरे आपण म्हणतो अशा प्रकारची सुद्धा गोष्टी येथे घडलेल्या दिसून येत आहेत. तर नक्कीच ही जे काही त्यांच्या जीवनामध्ये सिच्युएशन आहे तर त्यामुळे त्यांना मोकळ्यापणाने बोलता येत नाही, त्यांच्या फिलिंग ज्या आहे ते त्यांना शेअर करता येत नाही, त्यांच्या मनातील भावना ते बोलत नाही आहेत. बट सिक्रेटली येथे दिसून येत आहे, सिक्रेट आहेत काहीतरी, सिक्रेटली ते तुमच्यावरती काही ना काहीतरी नक्कीच तुमचा विचार करत आहे, तुमच्याविषयी त्यांच्या मनामध्ये काही सत्य भावना आहेत ते त्यांना सांगायचे आहेत, बट ते इथे सांगत नाही आहेत, अशा प्रकारची एनर्जी आहे. But I think so they are secretly love you नक्कीच, कारण की येथे बटरफ्लायची एनर्जी आहे, बटरफ्लाय. सो येथे न्यू बिगिनिंग होत आहे. आज मला सकाळीच एक ग्रीन कलरचं बटरफ्लाय दिसलं. सो ग्रीन अँड ब्लॅक होतं ते, म्हणजे हिरवं आणि काळं होतं. सो ट्रान्सफॉर्मेशनची एनर्जी आहे, नक्कीच काहीतरी त्यांच्यातलं ट्रान्सफॉर्म होत आहे, बदल, चांगले बदल होत आहेत, विकासाच्या दृष्टीने चांगले बदल आपल्याला होताना दिसून येत आहे. अँड नक्कीच तुम्हाला पाहिल्याच्या नंतर ही ट्विन फ्लेमची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे. तुम्हाला पाहिल्याच्या नंतर खूप जास्त त्यांचा जो मूड आहे तो हॅपी होऊन जातो. एक फक्त प्रेमच नाही आहे बट रिस्पेक्ट खूप जास्त आहे यामध्ये, डिवोशन आहे. कदाचित असं आपण म्हणतो की पूजतात ते एकमेकांना, अशा प्रकारची एनर्जी आहे. सो ही शिवशक्तीची एनर्जी आहे, ज्याप्रमाणे शक्ती आपल्या शिवाला पूजते किंवा एक भक्ती मार्गाने जाते, तसंच शिव सुद्धा आपल्या शक्तीच्या बाबतीमध्ये त्याच प्रकारची एनर्जी त्यांची असते. त्यांच्याही मनामध्ये तेवढंच रिस्पेक्ट असतो, तेवढंच त्यांना आदरभाव असतो, कारण की शक्तीमधील पॉवर त्यांनाही माहिती असतात. सो बटरफ्लाईज मीन्स चांगलं ट्रान्सफॉर्मेशन होत आहे. एंजल्स ही या नात्याला प्रोटेक्ट करत आहे. बटरफ्लायची energy it's a rare energy आहे, कारण की आपल्याला दिसून येत आहे एंजलिक आहे. जे कुणी हा व्हिडिओ पाहत आहे ते ह्या पृथ्वीवरचे एंजल्स आहेत, त्यांना काहीतरी कार्यासाठी डिवाइनने येथे पाठवलेलं आहे. सो तुमचे पार्टनर ही अँड तुम्हीही येथे दिसून येत आहे.
की खूप जास्त भावना ज्या आहेत इथे प्युअर आहेत, बट नक्कीच सध्याची जी काही सिच्युएशन आहे त्या सिच्युएशनचा त्यांना रागही येत आहे, कारण की नो कम्युनिकेशन आहे, सायलेंट ट्रीटमेंट दिली जात आहे. तुम्ही दोघंही येथे दिसून येत आहे की दोघांनीही एकमेकांशी बोलणं थांबवलेलं आहे किंवा दोघंही एकमेकांना बोलायचं आहे, बट काही गोष्टी ज्या आहेत त्या व्यक्त होत नाहीये. तुम्ही पण बोलत नाही, ते पण बोलत नाही. सो अशा प्रकारची एनर्जी आहे अँड त्यामुळे इथे कुठेतरी आपल्याला दिसून येत आहे खूप जास्त अँग्री आहेत ते, खूप जास्त राग आहे त्यांच्या मनामध्ये, कारण की त्यांचा राग तुमच्यावरती नाही आहे. सध्याची जी काही सिच्युएशन आहे तुमच्या जीवनामध्ये त्या बाबतीमध्ये हा राग आपल्याला दिसून येत आहे. अँड कुठेतरी यामध्ये एखादं बंड करावं अशाही प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे, कारण की थॉट्स खूप जास्त ओव्हरवेल्मिंग आहेत, खूप जास्त थिंकिंग होत आहे, 24/7 विचारचक्र सुरू आहेत. मे बी he energy असल्यामुळे त्यामधून काहीच आउटपुट निघत नाही आहे, त्यामुळे सुद्धा येथे दिसून येत आहे खूप जास्त त्या सिच्युएशनमध्ये ते राग व्यक्तही करू शकत नाहीये कोणासमोर अँड काही भावना ज्या आहेत त्या शेअरही करता येत नाही. तर का शेअर करता येत नाही भावना? Because काही डिसिजन त्यांना घ्यायचे आहेत बट ते डिसिजन घेऊ शकत नाही, सध्या ते अवेलेबल नाही आहेत. सो काही डिसिजन त्यांना तुमच्याकडे येण्यासाठी घ्यायचे आहेत पण ते घेऊ शकत नाही. कधी ते डिसिजन घेतात तर पुन्हा त्यांना असं वाटतं की माहिती नाही समोरचा व्यक्ती काय रिॲक्ट करेल, कारण की असू शकतं मागे काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत ज्यामुळे त्यांना त्याचा पश्चाताप होत आहे, because इथे दिसून येत आहे रिग्रेटची भावना आहे. अँड ते जे काही वागले असतील तुमच्याशी त्यामुळे सुद्धा असू शकतं त्यांना त्याचा पश्चाताप होत आहे अँड ते तुमच्याकडे येण्याचा डिसिजन घेतात. बट येथे दिसून येत आहे की त्यांना असं वाटतं की माहिती नाही ही माझ्याशी कशी वागेल किंवा तो माझ्याशी कसा वागेल, कसा रिॲक्ट करेल, मला ॲक्सेप्ट करेल का नाही, अशाही प्रकारची काही सिच्युएशन तुमच्या बाबतीमध्ये दिसून येत आहे. आणि त्यांचा निर्णय जरी झाला तुमच्याकडे येण्याचा तर तो पुन्हा मागे घेतला जात आहे. तसेच असंही असू शकतं कदाचित ते हा विचार करत आहे की तुमच्या जीवनात दुसरं कोणीतरी आलेलं आहे, दुसरं कोणीतरी पर्सननी तुमच्या जीवनामध्ये एंट्री केलेली आहे आणि तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड झालेले आहात. मे बी हे जरी कनेक्शन खूप जास्त डीप लेवलवरचं असेल तरी सुद्धा एक प्रकारची मे बी असू शकतं जेलसीची भावना सुद्धा आहे, because they are very possessive about you. त्यांना नाही आवडत तुम्ही कोणाच्या सोबत तरी आहात किंवा मे बी मॅरिडही असाल तरी तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत राहत असाल तर ते सुद्धा येथे कुठेतरी खूप जास्त त्यांना नाही आवडत, because ते तुम्हाला त्यांचाच भाग समजतात. सो त्यामुळे येथे तुमच्यावरती पूर्ण हक्क आहे त्यांचा, कारण त्यांना माहिती आहे की they are your half soul and त्यामुळे त्यांना ह्या गोष्टी कदाचित सहन होत नाही. अँड येथे दिसून येत आहे dreams visit you spirit world receiving downloads confirmation. नक्कीच तुम्हाला त्यांच्या बाबतीमध्ये काही स्वप्न पडत आहेत किंवा काही त्यांचे विषयी व्हिजन्स दिसत आहेत, स्वप्नात ते दिसत आहेत, काही तुम्हाला त्यातून काही संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे, हॅप्पी दिसत असतील किंवा त्यांचा चेहराच दिसत नसेल, अशाही प्रकारची एनर्जी येथे आहे. बट त्यांच्याविषयी तुम्हाला काहीतरी स्वप्न पडून गेले हेही तुम्हाला जाणवत आहे. तर हे त्यांच्या मनातील काही भावना आहेत. अँड नक्कीच त्यांनी सध्या खूप जास्त एन्झायटी आहे, बेचैनी आहे की कधी कधी खूप चांगलं वाटतं आणि अचानक जी सिच्युएशन आहे ती ड्रेन होऊन जाते. तर नक्कीच असू शकतं त्यांनी स्वतःच्या मनाचे दरवाजे बंद केलेले आहेत. त्यांना कदाचित आता असं वाटतंय की नको ह्यामध्ये पुढे जायला, कारण की यातून काही निष्पन्नही होणार नाही, अशाही प्रकारची त्यांची एनर्जी काहींच्या बाबतीमध्ये असू शकतं. किंवा खूप जास्त बेचैन आहेत, एन्झायटी आहेत अँड त्यामुळं कदाचित त्यांना असं वाटत असेल मी जर काही बोललो किंवा काही भावना जर व्यक्त केल्या तर कदाचित मला हे पुन्हा पुढं सगळं स्वीकारणं अवघड जाईल, हे सगळं मी ह्या नात्यामधून बाहेर पडू शकणार नाही किंवा तुमची जी अटॅचमेंट आहे ती त्यातून बाहेर पडणं कदाचित अवघड आहे, अशाही प्रकारची त्यांची एनर्जी आहे. त्यामुळे ते तुमच्यापासून डिस्टन्स ठेवून आहेत. मे बी तुमच्या लाईफमध्ये काही थर्ड पार्टी सिच्युएशन असण्याची शक्यता आहे, मॅरिड असण्याची शक्यता आहे. त्यामुळं ह्या भावना ज्या आहेत त्या न व्यक्त केलेल्याच बऱ्या राहतील, अशाही प्रकारची त्यांची एनर्जी आहे. कारण की ते जेव्हा ओव्हरऑल विचार करतात सगळ्या गोष्टीचा, असं नाही की फक्त तुम्हीच विचार करता, त्यांच्याही मनामध्ये खूप जास्त विचारचक्र सुरू असतं, ओव्हरवेल्मिंग थॉट आहेत, म्हणजे नक्कीच तुमच्याविषयी विचार खूप जास्त आहेत. तर ते पूर्ण विचार करतात, मे बी तुमच्या फॅमिलीचा, त्यांच्या फॅमिलीचा, काहींच्या बाबतीमध्ये मुलंही असतात. सो सगळ्यांचा एक विचार करून कन्क्लुजन हेच निघतं की यामध्ये पुढे जाण्यामध्ये काहीही अर्थ नाही, कारण पुढे गेलो तर पुन्हा मागे येणं अशक्य होणार आहे, कारण की हे खूपच मॅग्नेटिक कनेक्शन आहे, एनर्जेटिक कनेक्शन आहे, डिवाइन कनेक्शन आहे. तर हाही विचार त्यांचा सुरू आहे. But they are thinking about you so much. तर नक्कीच येथे सेपरेशनची एनर्जी आहे. सो डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. सेल्फ लव्हमध्ये या जी काही सिच्युएशन आहे सध्या त्यामध्ये चेंजेस होतील. काहींच्या बाबतीमध्ये डिनायल करत आहेत, हे नात्याला स्वीकारत नाहीये, बट येथे कमिटमेंट देण्याची त्यांची इच्छा नक्की आहे. सो जरी 3D प्लेनमध्ये नसेल तरी सुद्धा आपल्याला इथे दिसून येत आहे 5Dमध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या वर्क होत आहे आणि लवकरच त्या तुमच्या जीवनामध्ये येतील. कारण की सी काय गायडन्स तुम्हाला डिवाइनकडून मिळतं यामध्ये. I think so reading थोडी मोठी होते.
ओके, तर ठीक आहे. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की काहींच्या बाबतीमध्ये कन्फ्युजनची जी स्थिती आहे ती येथे दूर होऊन एक अबंडन्स, एक समृद्धता तुमच्या नात्यामध्ये येत आहे. मे बी जे काही गोष्टींचा तुम्ही विचार करत आहात तर त्यामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. अँड यामध्ये कम्युनिकेशनची जी काही थर्ड पार्टी सिच्युएशन सुद्धा आपल्याला येथे दिसून येत आहे की दूर होत आहे, because येथे फाईव्ह ऑफ सॉर्ड्सचं कार्ड इंडिकेट करत आहे जी काही एनर्जी आहे ही दुःखी एनर्जी ती सुद्धा येथे दूर होताना आपल्याला दिसून येत आहे. बर्डन फील होत आहे तर ते बर्डनही दूर होत आहे. यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. ओके, तर जस्टिसची एनर्जी आहे तर नक्कीच न्याय तुम्हाला मिळत आहे, because हे जर एनर्जेटिक कनेक्शन आहे, ट्विन फ्लेम कनेक्शन आहे, तर ही शिवशक्तीची जर्नी आहे. तर यामध्ये आपल्याला माहिती आहे की ही एक प्रकारे स्पिरिच्युअल जर्नी आहे, आध्यात्मिक जर्नी आहे. अँड he आध्यात्मिक जर्नी आहे ते तुमचे हाफसोल आहेत. तर नक्कीच जरी तुम्हाला सध्या ते ह्या कन्फ्युजनमध्ये आहेत की ह्या 3D प्लेनमध्ये इतर लोक काय म्हणतील किंवा कोणी काय म्हणेल, बट त्यांना कदाचित ह्या गोष्टीसाठी हिलिंग करण्याची गरज आहे. सेपरेशन जे आहे ते हील करण्याची गरज आहे, कारण की त्यांचं पहिलं नातं तुमच्यासोबत आहे, आत्म्याचं नातं तुमच्यासोबत आहे. सो इतर बाकीचे 3D प्लेनमधले जे काही नातेसंबंध आहेत ते एवढं व्हॅल्यू नाही करत जेवढं तुमचं आत्म्याचं सोल कनेक्शन व्हॅल्यू करतं. सो या गोष्टीकडे त्यांना हिलिंगची गरज आहे, सेपरेशन त्यांना हील करण्याची गरज आहे, कारण की डिव्हाइनची इच्छा आहे. अँड आपल्याला माहिती आहे मदर अर्थसाठी ही पॉझिटिव्हिटीची गरज आहे, कारण की आपल्याला माहिती आहे जीवनामध्ये आपण पाहतोय की बॉटमची एनर्जी ट्विन फ्लेमची आलेली आहे. तर नक्कीच 1 1 म्हणून तुम्हाला टाईप करायचं आहे, कारण की येथे दिसून येत आहे की ट्विन फ्लेमचा जन्म का झालेला आहे. ह्या पृथ्वीवरती खूप जास्त हेट आहे, तिरस्कार आहे, राग आहे, दुःख आहे, पण येथे कुठेतरी एक अनकंडिशनल लव्ह सुद्धा आहे. एक असं लव, एक असं प्रेम ज्यामध्ये कुठलीही कंडिशन नाहीये, ना वयाची, ना जातीची, ना धर्माची, ना आउटर लुकची. सो ना कसलीच कसलीच कंडिशन नाही. कोणत्याही कंडिशनमध्ये तुमचं फक्त त्यांच्यावरती एक प्रेमच आपल्याला दिसून येतं. काहीही घडलं, एक 2-3 दिवस जरी तुम्हाला त्यांचा राग आला, नाही बोलले, नेक्स्ट लगेच 2-3 दिवसानंतर असो किंवा लगेच तुमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी चांगल्या भावना येतात. सो हे एक अनकंडिशनल लव आहे अँड ह्या अनकंडिशनल लवमुळेच पृथ्वीची फ्रिक्वेन्सी राईज होते, हाय अप होते. तर यासाठी हे कनेक्शन तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे. यासाठी पृथ्वीची फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी ट्विन फ्लेमचा जन्म झालेला आहे. तर नक्कीच येथे स्पिरिच्युअल होण्याची गरज आहे, आध्यात्मिकतेकडे जाण्याची गरज आहे. सो ही माइंडचे गेम आहेत, मोहमाया आहे, याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, माझे हे रिलेशनशिप आहे, याच्यामधून तर पुढे जायचं आहे, यामधून तर पुढं नेक्स्ट लेवलवरती जायचं आहे. यासाठी तर एवढे ट्रिगर्स, एवढे सगळे आपण म्हणतो हर्डल्स जीवनामध्ये का येतात, कारण की हा आत्म्याचा विकास असतो. येथे जर अडकून पडलात, नाही स्वीकार केलं, नाही कमिटमेंट दिलं, तर मॅरेज का येतं तुमच्या जीवनामध्ये? मॅरेजची मॅरेड म्हणजे तुम्ही मॅरिड का असता, ती कंडिशन तुमच्या जीवनामध्ये का असते? कारण की तुमच्यामध्ये कमिटमेंटचा जो असतो तो फोबिया असतो, तो एक फिअर असते, भीती असते आणि त्यामुळे तुम्हाला मॅरिड कनेक्शनमध्ये पाठवलं जातं. त्यामधूनच तुम्हाला बाहेर पडायचं असतं. मे बी पास्ट लाईफमध्ये सुद्धा काही गोष्टी अशा घडल्या होत्या की तुम्ही तेथे स्टक झाला, म्हणून तेथे स्टक झाला तर तिथूनच परत पुढे ही जर्नी सुरू झाली. तर हे ट्विन फ्लेम्सचे जन्म जे असतात ते काहीतरी त्यांच्यातील जे ब्रेक थ्रू येण्यासाठी असतात, त्यांना ब्रेक करायचे असते. समाजाची जे काही अटी असतात, काही रूढी घालून ठेवलेल्या असतात, परंपरा घालून ठेवलेल्या असतात, ते ब्रेक करून आपल्याला डिवाईनकडे घेऊन जाण्यासाठी ही जर्नी असते. तर डिवाईन म्हणजे प्रेम, तर प्रेमाच्या मार्गातूनच आपण आपल्या खऱ्या परमेश्वराला प्राप्त करून घेतो. जरी त्यांचे खूप जास्त विचार तुमच्या पर्सनचे खूप लॉजिकल आहेत, तार्किक आहेत, ह्या 3D लेवलशी कनेक्टेड आहेत, कारण की ते जे असतात खूप जास्त तार्किक विचार करणार, लॉजिकल असतात. तर ह्या गोष्टी, स्पिरिच्युअल गोष्टी त्यांना लवकर समजत नाही, बट हळूहळू अवेकनिंग होत आहे, काही गोष्टी त्यांनाही समजत आहेत, कारण की ह्या कनेक्शनला तेही रेकॉग्नाइज करतात. सो येथे दिसून येत आहे की हे जी काही कंडिशन्स आहे सोसायटीच्या, तर त्यामधूनच पार करायचं आहे अँड त्यामध्ये तुम्ही स्वतः आधी हिलिंग करा, because तुम्ही आणि ते एकच आहात. सो आत्मा लेवलवरती कोर तुमचा एक आहे, गाभा म्हणतो आपण, गाभा एक आहे, तर तुमच्या चॉईसही एक आहे. जोपर्यंत तुम्ही चॉईस घेत नाही तोपर्यंत तेही चॉईस घेत नाही. सो येथे जर तुम्हाला असं वाटत असेल की you are feeling rejected, तर रिजेक्टेड नाही आहे हे, कारण की तुमच्यातच काहीतरी असे <coughs> इश्यू आहेत की तुम्ही ते ॲक्सेप्ट करू शकत नाही. जर तुम्हाला खरंच आत्ता जर संधी दिली तर तुम्हीही सुद्धा ते नातं ॲक्सेप्ट करू शकत नाही अँड त्याचाच तिकडं मिरर होतो अँड तोच रिफ्लेक्ट परत तुमच्यावरती होतो. म्हणजे तो एक आयना आहे, आरसा आहे जो तुमच्या सोलचा आहे आणि ते तुम्हाला पुन्हा रिफ्लेक्ट होतं. तर येथे सेपरेशन हील करण्याची गरज आहे दोघांनाही.
अँड नंतर त्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस नक्की होताना दिसून येत आहेत. Because येथे कार्ड आलेलं आहे क्वीन ऑफ पेंटिकल्स, तर येथे भरभरून समृद्धता तुमच्या नात्यामध्ये येत आहेत. अँड जस्टिसचं कार्डही येथे इंडिकेट करत आहे की ह्या सर्व सिच्युएशनमधून तुम्हाला जस्टिस मिळत आहे, न्याय मिळत आहे. एक प्रकारे तुमचे जे काही सध्याचं नातं आहे ते तुम्ही का नाही विसरत? मग एवढं सगळं जर गोष्टी घडतात, इतकी सगळी नाती येतात आणि जातात जीवनामध्ये, परंतु एक असं कनेक्शन आहे जे तुम्हाला त्यांच्याशी सोलशी कनेक्टेड ठेवतं, त्यांच्या आत्म्याशी तुम्ही कनेक्टेड असता. अँड त्यामुळे कदाचित ह्या कनेक्शनपासून मूव्ह ऑन होणं अवघड आहे. बट येथे हिलिंग केल्याच्या नंतर सुद्धा काही गोष्टी जे तुम्ही खूप जास्त त्यांच्यावरती डिपेंडेड राहण्याचा प्रयत्न करता, एक त्याला चेसिंगची एनर्जी म्हणतो, त्यामधून सुद्धा तुम्हाला इनर वर्क करून बाहेर पडायचं आहे, आपल्या कार्याशी निगडीत राहायचं आहे, सेल्फ लव्हमध्ये यायचं आहे. अँड त्यानंतर जे आहे की त्यानंतर जर तुम्हाला त्यांच्याशी कनेक्टेड फील होईल, बट ते एका चांगल्या हेतूने, अनकंडिशनल लवने, सो असू शकतं त्यामुळे कदाचित ते पर्सन तुम्हाला घोस्ट करत आहे. ह्या जे काही 3D प्लेनचे त्यांचे विचार आहेत त्यामुळे सुद्धा माइंडच्या विचारामध्ये ते अडकलेले आहेत, त्यामुळे ते खूप जास्त तुम्हाला इथे घोस्ट करताना आपल्याला दिसून येत आहे. बट त्यावरती हिलिंग करणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही ती हिलिंग करा, म्हणजे त्याचा परिणाम त्यांच्यावरती सुद्धा होईल, because this is an energetic connection. So it's a very journey to God आपण असं म्हणतो. सो जी काही तुमची डिझायर आहे ती एक्झिस्ट करते ब्रह्मांडामध्ये. अँड ही जी काय आहे यामध्ये जोपर्यंत ते तुमच्याशी बोलत नाही, तुम्ही त्यांच्याशी बोलत नाही किंवा दोघांनीही असं ठरवलेलं आहे, तर यामध्ये डिवाइन इंटरव्हेन्शन काहीतरी होतं. मग नंतर डिवाइन इंटरव्हेन्शन झाल्याच्या नंतर मग तुम्हाला काही गोष्टी पुन्हा त्या ज्या काय सायलेंट ट्रीटमेंट जरी असली तर त्यामध्ये सुद्धा काही एनर्जेटिकली गोष्टी तुम्हाला जाणवतात. तर ह्या प्रकारचे हे कनेक्शन आहे. बॉटमची एनर्जी 1-1ची आहे. सो क्लेम this reading. लवकरच यामध्ये काही ना काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस होताना आपल्याला दिसून येत आहे. शिवशक्तीची जर्नी आहे. सो क्लेम this reading. जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्हाला खाली कमेंट करायची आहे. तुमच्याकडे न्यू बिगिनिंग होत आहे. बटरफ्लायची एनर्जी होती अँड त्याचबरोबर नाईट ऑफ वॉन्ड्स इंडिकेट करत आहे की ही व्यक्ती जी आहे तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करत आहे, येत आहे. न्यू जर्नी तुमच्या लाईफमध्ये होत आहे. लव्हर्सचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की प्रेम भरपूर आहे, कारण की हे आत्म्याचं कनेक्शन आहे अँड सोल टू सोल तुम्ही कनेक्टेड येथे आहात. मे बी काहींच्या बाबतीमध्ये पर्सन जे आहेत खूप जास्त इमोशनली तुमचा विचार करतात, इमोशनल आहेत, पण त्यांना आता डिवाइन इथून पुढे ह्या नात्यामध्ये ॲक्शन घेण्यासाठी स्ट्रेंथ देत आहे. सो नक्कीच एंडिंग जी आहे ती खूप जास्त हॅपी होत आहे. So claim it this reading. So claim it this reading. जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची, भरभर के पॉझिटिव्हिटी आ रही है. सो नक्कीच ह्या रिडिंगला तुम्हाला क्लेम करायचं आहे. Positive changes are coming towards you, celebrations are coming towards you. Celebration, आनंद, सकारात्मकता येत आहे नात्यामध्ये, लव भरपूर आहे, प्रेम भरपूर आहे. तर नक्कीच हे आत्म्याचं कनेक्शन आहे अँड हे it's not from this life time, it's from a past life. So claim it this reading. I don't think so की अशी कार्ड्स कुठल्याही रिडिंगमध्ये आलेले आहेत. It's a very positive sign. All cards are very positive. So claim it this reading. सगळेच कार्ड जे आहेत ते खूप पॉझिटिव्ह आहेत. तर पॉझिटिव्हिटी तुमच्या नात्यामध्ये येत आहे, कारण की यामध्ये डिव्हाइन इंटरव्हेन्शन होण्याचे खूप जास्त संकेत मिळत आहेत. सो क्लेम it this reading. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much.